Someshwar रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये बारामती तालुक्यातील अष्टविनायकाचं प्रथम स्थान असलेल्या मोरगावमध्ये अमोल मिटकरी साहेब हे दर्शनासाठी आलेले आहेत. एवढ्या मोठ्या रणधुमाळीत इलेक्शनचं हे का कार्यक्रम चालू असतानाही दर्शनासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याबरोबर थोडंसं बोलणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आता अं, महाराष्ट्र विधानसभेची रणधुमाळी प्र- प्रचार प- यंत्रणा जोरात चाललेली आहे, त्या अनुषंगाने सुद्धा आपण मोरगावच्या दर्शनाला आलेला आहात. काय काय मागणं असेल मोरगाव?
अष्टविनायकातलं प्रथम स्थान म्हणजे मोरगावचा मयुरेश्वर आणि पहिलं आणि शेवटचं जर काही साकडं घालायचं असलं तर अष्टविनायकाला जाणारी लोक याच ठिकाणी येतात. त्यामुळे चांगल्या कामाचा श्री गणेश या चांगल्या कामापासून व्हावा. गेल्या चौदा दिवसापासून मी महाराष्ट्रात सगळीकडे फिरतोय. आजही ओबीसी आणि इतर समाजाचा मोठा मेळावा तिथे आहे आणि म्हणून आज दर्शनाला आलो. आजचा दिवसही उत्तम आहे आणि अजितदादांनी या तीर्थक्षेत्राच्या विकासाकरता जो काही निधी, जे काही शक्य असेल एवढ्या मोठ्या प्रमाणात दिले, त्यामुळे सर्व भक्तगण पाहतोय मी दादांच्या बाजूला आहेत आणि साकडं आम्ही हेच घातलंय, वीस तारखेला महाराष्ट्रात भरभरून मतदान हो, तेवीस तारखेला महायुतीचं सरकार या राज्यामध्ये स्थापन हो आणि त्या सरकारमध्ये अजित अनंतराव पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत, हेच मोरेश्वराच्या चरणी मी साकडं घातलंय.
संपूर्ण महाराष्ट्रात आपण आता फिरतात तर कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला?
अत्यंत उत्तम प्रतिसाद आहे. अनेक लोक फतवे काढण्याच्या प्रयत्नात आहेत किंवा अनेक लोक मिसगाईड करण्याच्या प्रयत्नात आहेत, भावनिक करण्याच्या प्रयत्नात आहेत. त्याचा कुठलाही लोकसभेसारखा इफेक्ट यावेळी विधानसभेला होणार नाही. लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांची वीज बिल माफी आणि तरुणांना कौशल्य विकासच्या माध्यमातून मिळालेले दहा हजारापर्यंतचं ते काही आर्थिक त्यांना सहकार्य सरकारकडून झालंय. या भरोशावर येणाऱ्या काळात जो अर्ध्या टक्क्याचा आमचा राहिला होता, म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अर्ध्या टक्क्याचा रेशो जो बाकी होता तो धुवून निघेल आणि महाराष्ट्रभर जिथं जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे उमेदवार उभे आहेत, म्हणजे मी आता सहा दिवसापासून बाहेर आहे, त्या ठिकाणी आमची बाजू मजबूत आहेच, पण महायुती म्हणून सुद्धा जिथं आमचं चिन्ह नाही त्या ठिकाणी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. म्हणून चित्र हेच आहे की महायुतीचं सरकार महाराष्ट्रात येणार.
एक शेवटचा प्रश्न सर, बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार ही लढत पहिल्यांदाच विधानसभेला पाहायला मिळत आहे, त्याबद्दल काय सांगताल आपण?
बारामतीमध्ये ज्या पवारांनी आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवली त्यांनाच बारामतीकरांनी आशीर्वाद दिलाय आणि अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे वन साइड मॅच होणार आहे आणि लढत ज्या तुल्यबळ लढती म्हणता येतात त्यातली ही लढत मी तरी मानत नाही, कारण दादाच्या मागे जनतेचा आशीर्वाद आणि केलेल्या कामाची पावती आहे. बाकी डिपॉझिट जप्त करण्याचा जो इतिहास दादांनी आतापर्यंत घडवलाय समोरच्याचा, तो सुद्धा यावेळेस घडेल.
प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये व्यस्त असताना देखील मोरगावच्या मयुरेश्वराच्या दर्शनासाठी आलेले आमदार साहेब बारामतीच्या विधानसभेला अजितदादाच विजय होतील असं त्यांचं स्पष्टपणे मत आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, मोरगाव.